रचनाचे आज लग्न झाले होते रितेशसोबत. रचना लग्नाच्या पहिल्याच रात्री आपल्या नवऱ्याची वाट बघत बसली होती. पण रितेश काही अजून आला नव्हता, कारण तो तर त्याच्या प्रेयसीसोबत तिच्या घरी आपली सुहागरात साजरी करत होता. इकडे बिचारी रचना मात्र त्याची वाट बघून थकली होती. तितक्यातच तिची नजर शेजारील हळदीच्या दुधावर व मिठाईवर गेली आणि तिच्या मनातून तर लगेचच तिला आवाज आला, रितेश आला नाही तोपर्यंत का नाही मी ही मिठाई खावं? तिच्या चेहऱ्यावर हसू आलं की दुधाचा ग्लास उचलला आणि पिऊनच टाकला. आता ती मिठाई खाऊ लागली आणि मनाशीच बोलली, आई तू मला मिठाई खाऊ देत नव्हती ना? मला नेहमीच म्हणायची की तू मिठाई खाऊ नकोस, गोड खाऊ नकोस, नाहीतर जाड होशील आणि जाड झाली तर तुझं लग्न लवकर होणार नाही आणि जरी लग्न झालं तरी नवरा हा दुसऱ्याच बाईच्या मागे लागेल, कारण तू ही अशी जाड असल्यावर कोण तुझ्या प्रेमात पडेल. पण बघ, मी जाड असून पण माझं लग्न जमले. रितेशनं मला असं पसंत पण केलं. आज मी खूप खुश आहे. मनाशी विचार करत तिनं तितकी मिठाई संपवली आणि तशीच झोपी गेली. इकडे रितेश त्याच्या प्रेयसीसोबत अय्याशी करत होता. तेव्हा त्याची प्रेयसी त्याला म्हणाली, तुझं तर आज लग्न झालं आहे, तुझी सुहागरात सोडून तू इथे माझ्याजवळ काय करत आहेस? तुझ्या बायकोकडे जा, तसंही आता आपलं नातं संपलं आहे. तेव्हा रितेश तिला समजावून सांगतो आणि म्हणतो, आजही मी तुझाच प्रियकर आहे, तुझ्यावर तितकंच प्रेम करतो आणि वेळ आली की तुझ्यासोबत लग्नही करेल, पण तिला माझी बायको म्हणू नकोस. अशा बाईसोबत मी कसं काय राहू शकतो? मी तर फक्त माझ्या आईसाठी ते लग्न केलं आहे, कारण आई म्हणत होती की ती मुलगी कशीही असली तरी चालेल, पण तिचे आईवडील हे आपल्याला स्वतःचं घर घेऊन देणार आहे, चारचाकी गाडी देणार आहेत, मग तुला काय हरकत आहे तिच्यासोबत लग्न करायला? आपण असं किती दिवस भाड्याच्या घरात राहणार? आई मला बोलली, हे बघ, तू फक्त लग्न करून तिला घरी आण आणि तुला जे करायचं ते घराच्या बाहेर करत जा, बाकी ती माझ्या कामात हात लावेल. खूप समजावून सांगितलं माझ्या आईनं मला आणि माझ्या आईच्या समोर माझं काहीही चाललं नाही. तिच्या खुशीसाठी मी त्या रचनासोबत लग्न करून घेतलं, नाहीतर अशा जाड्या मुलीसोबत कोण आपलं जीवन उद्ध्वस्त करून टाकेल, कोण तिच्यासोबत आयुष्यभर राहील? तू तिला बघितलं नाही, नाहीतर माझ्यासोबत अशी बोलली नसतीस. ती खाऊन इतकी जाड झाली आहे की असं वाटतं की आत्ता तिच्या त्या कपड्यांमधून तिचं ते शरीर बाहेर पडतं की काय.
आणि अशा मुलीसोबत मी कसा काय संसार करू आणि काय सुहागरात मनावू? तूच माझ्यासाठी सगळं काही आहे नीता. ती घरातल्या कामांसाठी माझ्या आईला मदत करेल आणि तू माझी हौस पूर्ण करशील आणि मी तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल. असे गोड गोड बोलून त्यानं आपल्या प्रेयसीची समजूत काढली आणि तिच्यासोबत तिथे तो थांबला. दुसऱ्या दिवशी रचनाला थोडी लेटच जाग आली. ती घाईघाईतच उठली आणि आपलं आवरून खाली आली. खाली आली तर बघते आपली सासू आणि आपला नवरा रितेश हे नाश्ता करत होते. ती खाली आल्याबरोबर सासू तिला बोलली, आमच्या इकडे सुना थोड्या लवकरच उठतात आणि चहा नाश्ता बनवतात. तुलाही ती सवय लावून घ्यावी लागेल. तू आता घराची सून आहेस. तेव्हा रचना बोलते, आई मी रात्री जरा लेट झोपले, रितेशची वाट बघत बघत उशीर झाला होता. तेव्हा रितेशच्या आईला सगळं काही समजलं आणि ती बोलली, पुरे पुरे, घे नाश्ता करून. आता रचना नाश्ता करण्यासाठी बसली. तिला प्रचंड भूक लागली होती. रागवायला आता आईही नव्हती, म्हणून तिने पराठ्यांवर ताव मारला आणि पटापटा खाऊ लागली. तिची सासू आणि नवरा रितेश दोघंही रागातच तिच्याकडे बघत होते. तेव्हा रितेश त्याच्या आईला बोलतो, आधीच इतकी जाडी बायको माझ्यासाठी घेऊन आलीस तू, आता तिच्या खाण्यावर तरी नियंत्रण ठेव. अशीच जर खात राहिली तर मी बाहेर तोंड दाखवू शकत नाही आणि माझ्या बायकोला मी बाहेर नेऊही शकत नाही. तेव्हा त्याची आई बोलते, तू काळजी करू नको, मी समजावून सांगेल तिला. आई आता किचनमध्ये निघून गेली. रितेश रागातच आपली बायको रचनाकडे बघत होता. रचनाच्या ते लक्षात आलं आणि तिनं खाणं बंद केलं. रितेश आता आपली बॅग उचलत ऑफिसला निघाला. तेव्हा मागून रचनानं त्याला आवाज दिला. तो थांबला. रचना मागूनच त्याच्याकडे बोलत गेली, रितेश तुम्ही रात्री कुठे होतात? लवकर का आला नाहीत? मी तुमची वाट बघत होते. आता आपण नवरा बायको आहोत ना, आपली सुहागरात होती काल. तेव्हा रितेश तिला बोलतो, एकदा स्वतःला आरशात बघ आणि नंतर नवरा बायको आहे आपण असं बोल. मला तसंही रात्री असाच उशीर होतो आणि रोजच आता असा उशीर होईल, तुला ॲडजस्ट करावं लागेल. इतकं बोलत तो पुढे गेला. परत काहीतरी विचार मनात येत तो मागे आला आणि तिला बोलला, हे बघ रचना, घराच्या बाहेर पडू नकोस. तुला असं बघून बाहेरचे लोक मलाच हसतील की ही अशी कोणती बायको तू घेऊन आलास म्हणून. मला अजिबात आवडणार नाही तू बाहेर पडलीस तर. आता रचनाच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती म्हणाली, माझी आई मला बरोबरच बोलत होती, जास्त खाऊ नकोस, नाहीतर नवरा जीव लावणार नाही, जाड दिसलीस तर. किती रागवायची आई मला याच गोष्टींवरून. तरी मी चोरून गोड खाल्लं. जेवण करायचं मी कधी सोडलं नाही आणि आईनं रागवायचं कधी सोडलं नाही. पण काश तेव्हा मी माझ्या आईचं ऐकलं असतं आणि स्वतःवर लक्ष दिलं असतं, तर आज माझा नवरा असा बोलून मला गेला नसता. रचना खूपच जाड होती. फक्त पैशांसाठी आणि हुंड्यासाठी रितेश आणि रितेशच्या आईनं तिला आपल्या घराची सून म्हणून आणलं होतं. आता रचना अशी मुलगी होती की लहानपणापासूनच तिला खाण्यापिण्यावर आई रागवत असे. हे खाऊ नको, ते खाऊ नको, जाड आहेस, अजून जाड होशील, मग मोठी झाली की लग्न होणार नाही. बरंच ऐकवणूक रचनाची आई रचनाला करत असे आणि यामुळे रचनाला अजूनच खराब सवय लागली होती. ती म्हणजे चोरून मिठाई खायची. जे दिसेल ते आधीच आपल्या रूममध्ये आणून लपवून ठेवायचं आणि नंतर मग ते खायचं. आणि यामुळे ती आज अशी जाड दिसत होती. असेच थोडे दिवस गेले. रचना स्वतःला खूप एकटं समजत होती. तिचा नवरा हा रात्री कधीच घरी येत नसे. तो त्याच्या प्रेयसी नीताकडेच जात असे. त्याला त्याच्या बायकोमध्ये थोडासुद्धा इंटरेस्ट नव्हता. इकडे मात्र रचना या गोष्टींना कंटाळली आणि आपल्या आईवडिलांकडे निघून गेली आणि तिच्या आईवडिलांना बोलली की माझा नवरा मला जीव लावत नाही, अजून बायकोचं स्थान त्यानं मला दिलं नाही, सारखं जाडं जाडं म्हणून मला हिणवत असतो. मी तिथे राहून काय करू, मला आता नाही राहावलं जात तिथे, म्हणत ती आईबाबांसमोर रडू लागली. तेव्हा तिची आई तिला बोलली, बघितलं ना, मी बोलले होते तुला की जास्त खात जाऊ नको, नाहीतर नवरा असं दुसऱ्या बायांच्या मागे लागतो. जर आपली बायको चांगली दिसली नाही तर त्यांची नजर बाहेरच्या बायकोकडे आपोआपच वळते. तेव्हा माझं बोलणं तुला कडू लागत होतं, पण बघ आज तेच घडत आहे ना जे मी बोलत होते ते. पण आता तुझं लग्न झालं आहे, तू इथे कशी काय राहू शकते, तुला तिथे जावंच लागेल. तेव्हा रचना बोलते, तिथे जाऊन मी काय करू आई, तिथे मला कोणी जीव लावतच नाही आणि माझा नवरा तर माझ्याकडे साधं बघतही नाही. तेव्हा तिची आई बोलते, मग काय झालं, तो तुला बघत नाही तर? आता मॉडेल मुली सगळ्यांनाच आवडतात, त्यामुळे तू ही साडी घालणं आधी बंद कर आणि चांगले चांगले कपडे घालणं सुरुवात कर. बघ तुझ्या नवऱ्याचं लक्ष तुझ्याकडे वेढेल. एकदा प्रेमात पडला म्हणजे बरोबर तो तुला बायको समजेल, कारण आत्ताच्या मुलांना चांगले कपडे, मॉडेल मुली असंच आवडतं. ही साडी वगैरे घालणं आधी बंद कर. रचनाला आपल्या आईचं बोलणं खरं वाटलं आणि ती लगेचच तिथून घरी निघाली. तिचे बाबा तेव्हा लगेचच तिच्या आईला बोलले, हे सगळं फक्त तुझ्यामुळेच झालं. तू तिला लहानपणापासून हे खाऊ नको ते खाऊ नको करत राहिली आणि तिनं खाण्यावर कंट्रोल न करता खाणं चोरून चोरून खायला सुरुवात केली आणि आज ती अशी झाली. तेव्हा तिची आई बोलते, मग काय करू, माझा नवरा माझ्याकडे वेळ न देता बाहेर दुसऱ्या बारीक बायांकडे लक्ष देत फिरायचा. तेच माझ्या मुलीबद्दल मी कसं काय बघू शकत होते, म्हणून मी तिला रोकटोक केली. तेव्हा तिचे वडील बोलतात, पहिले विषय काढू नकोस तू, चुका प्रत्येकाकडून होत असतात, माझ्याकडूनही झाली, पण रचना माझी मुलगी आहे, तिला असा त्रास झालेला मी सहन करू शकत नाही आणि त्यासाठी मी बरोबर मला जे करायचं तेच करेल. इकडे रचना घरी पोहोचते तोच तिचा नवरा वरतून त्याच्या प्रेयसीसोबत बोलत खाली येत असतो. छान तयार होऊन ये तू. रचना त्याला विचारते, कुठे चाललात तुम्ही? तेव्हा रितेश तिला बघतो आणि बोलतो, मित्रांनी पार्टी ठेवली आहे माझ्या, माझं लग्न झालं ना म्हणून. रचना लगेच विचारते, मी पण येऊ का मग? मी तुमची बायको आहे ना. त्याची काही गरज नाही, तू इथेच थांब. तुला बघून मला सगळे हसतील, माझी चेष्टा करतील, मस्करी करतील, त्यामुळे मी तुला नाही नेऊ शकत पार्टीमध्ये. अशी तर अजिबात नाही. असे म्हणत तो बाहेर निघून गेला. पण तो बोलत असताना तिनं ऐकलं होतं की तो कोणत्या हॉटेलला चाललेला आहे, म्हणून ती पटकनच आता वरती गेली आणि आपल्या आईनं सांगितल्याप्रमाणे तिनं एक वन पीस घातला, ज्यातून तिची तब्येत अजूनच दिसत होती खूप. पण आपल्या नवऱ्यासाठी तयार व्हायचं म्हणून तिने तो पेहनाव केला. इकडे रितेश नीताला घेऊन त्या हॉटेलमध्ये पोहोचला होता. नीताने मंगळसूत्र, डोक्याला सिंदूर लावला होता. आज ती रितेशची बायको म्हणून तिथे स्वतःला इंट्रोड्यूस करून देणार होती, कारण रितेशनं तिला सांगितलं होतं की माझ्या मित्रांना माझी बायको बघायची आहे आणि माझ्या बायकोला मी त्यांना दाखवू शकत नाही, म्हणून तू माझी बायको म्हणून माझ्यासोबत आज पार्टीला चल. ठरल्याप्रमाणे नीता रितेशची बायको म्हणून पार्टीमध्ये गेली होती. नीता खूप सुंदर, स्लिम होती आणि छानही दिसत होती, म्हणून तिला रितेशची बायको म्हणून सगळ्यांनीच खूप पसंत केलं आणि रितेशची सुद्धा खूप प्रशंसा केली की तू खूप लकी आहे की तुला इतकी सुंदर आणि छान बायको मिळाली. रितेश पण खूप खुश झाला. इकडे त्याची बायको रचना स्वतःच आवरून त्या हॉटेलमध्ये पोहोचली आणि आपल्या नवऱ्याला इकडे तिकडे शोधू लागली. रितेश आज नीताला बघून तिच्यावर खूपच फिदा होता, म्हणून आपण हॉटेलमध्ये आलेलो आहोत आणि रोमांस करायचा नाही हे कुणी सांगितलं? आपल्या प्रेयसीच्या कानात बोलत दोघंही बॅक साईडला गेले. इकडे रितेशचे मित्र रचनाला बघून हसू लागले, तिची मजाक उडवू लागले. काही काही तर म्हणत होते की आत्ताच तिचं शरीर तिच्या त्या कपड्यांमधून बाहेर पडतं की काय, इतकी जाडी असूनही काय कपडे घालून आली म्हणून कुणी कुणी तिची मजाकही आता उडवत होतं. तिलाही खूप कसं तरी होत होतं, पण तिला तिच्या नवऱ्याला शोधायचं होतं. त्याच्यासमोर स्वतःला तसं दाखवायचं होतं की तीही मॉडेल आणि छान दिसू शकते, पण तरी देखील ती तशी काहीच दिसत नव्हती. इकडे नीता रितेशला बोलते, आज मी खोटी बायको तुझी बनवून आले आहे इथे, पण माझ्यासोबत खरं खरं लग्न कधी करशील ते सांग अगोदर. मला तुझं बायको बनायचं आहे. लवकर लग्न करणार नाही तर आपली मैत्री इथेच संपव. तेव्हा रितेश तिला प्रॉमिस करतो आणि म्हणतो, मी माझ्या बायकोला लवकरच तलाक देईल, पण अजून काही दिवस तू ॲडजस्ट कर, आपण लवकरच काहीतरी निर्णय घेऊ. दोघांचं रोमांस पूर्ण होऊन ते दोघंही आता तिथे येतात, जिथे रचना आणि त्याचे मित्र आधीच बसलेले असतात. रितेश तिथे आल्याबरोबर रचना आपण त्याची बायको आहोत असं त्याच्या मित्रांना सांगते आणि त्याचे मित्र रितेशला आणि नीताला एकत्र बघून आणि रचनाकडे बघून हसायला लागतात आणि म्हणतात, रितेश ही तुझी बायको आहे रचना. त्याची मजाक करतात. आता त्याला राग कंट्रोल होत नाही आणि नीता पण तिथून रागातच निघून जाते. रागातच तिच्या हाताला धरून तिचा नवरा रितेश तिला घरी घेऊन येतो. तुला तिथे कुणी यायला लावलं होतं आणि असं विचारतो. तेव्हा ती बोलते, तुम्ही माझ्या जागेवर दुसऱ्या मुलीला तुमची बायको बनवून तिथे का नेलं होतं? तेव्हा तो बोलतो, मग तुझ्यासारख्या जाड्या मुलीला माझी बायको आहे असं लोकांना सांगत फिरू का? ती बघितलं का कशी आहे? ती माझी गर्लफ्रेंड आहे. आम्हाला दोघांनाच लग्न करायचं होतं, पण आईला तुझ्यामध्ये काय दिसलं कुणास ठाऊक आणि माझ्या गळ्यात तुला घातलं. पण आता बस बस झालं, तुला स्वतःला बारीक करावंच लागेल, जिम जॉईन करावी लागेल, खाण्यापिण्यावर कंट्रोल करावं लागेल. एका महिन्याच्या आत जर बारीक झाली नाही तर बघ, मी तुझ्यासोबत राहणार नाही. माझा शेवटचा निर्णय आहे. म्हणून तो रागातच निघून गेला. रचना मात्र थोडी नाराज झाली आणि मनाशीच बोलली, ठीक आहे, एक महिना वेळ दिला आहे ना, मी माझ्या खाण्यापिण्यावर कंट्रोल करेल आणि माझ्या नवऱ्यासाठी स्वतःला बारीक करेल, पण अशी अजिबात त्याची मान खाली जाऊ देणार नाही. आधीच जर आईचं ऐकलं असतं तर आजही माझ्यावर वेळ आली नसती, पण ठीक आहे, मी आता हे नक्कीच करेल म्हणत तिने त्या दिवसापासूनच खाणं पिणं बंद केलं आणि डायटिंग सुरू केलं आणि खूप मेहनतीने व्यायाम करणंही सुरू केलं. इकडे रितेश रागातच त्याच्या आईकडे गेला आणि म्हणाला, हे बघा, आता मला कंट्रोल होत नाही. मी अशी मुली सोबत राहूच शकत नाही. तू काहीही कर पण तिला घराच्या बाहेर काढून दे. तेव्हा लगेचच त्याची आई त्याला बोलते, अरे बाबा, तुला माहिती आहे का तिच्या बाबांनी काय केलं आहे ते? हे जे घर आहे ना ते तिच्याही नावावर नाही आणि तुझ्याही नावावर त्यांनी केलं नाही. हे घर त्यांनी तुमच्या दोघांच्या मुलाच्या नावावर करून ठेवलेलं आहे. त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता कामाला लाग आणि तिला प्रेग्नेंट कर. एकदा की घरात बाळ आलं की मग तिचा विषय संपला. तू तुझ्या त्या नीताला तुझी बायको म्हणून घरात आणलं तरी मी तुला काहीही बोलणार नाही, पण माझ्यासाठी तू एकदा तरी तिला बायकोचं स्थान दे आणि प्रेग्नेंट कर, म्हणजे आपलं काम सोपं. आता मात्र रितेश बोलला, मी तिच्याजवळ अजिबात जाऊ शकत नाही, माझी अजिबातही इच्छा होत नाही. पण आईनं खूप बळजबरी केली आणि समजावून सांगितल्यावर रितेशनं मान्य केलं आणि एक दिवस तो रचनाच्या जवळ गेला. पण जेव्हा रचनाच्या गळ्यात पडला तेव्हा तो I love you Nita असंच बोलला. रचनाला फार वाईट वाटलं, पण नवरा पहिल्यांदा आपल्या जवळ आला आहे बघून तिला आनंद झाला आणि आता आपण स्वतः नीतासारखं व्हायचं तिनं ठरवलं होतं, म्हणून ती खूप मेहनत करत होती स्वतःवर. रितेशसुद्धा ड्रिंक करून यायचा आणि तिच्याजवळ जायचा, कारण त्यांना तिच्या बाळाची गरज होती. स्वतःवर खूप मेहनत करून आपलं बरंच वजन रचनानं आता कमी केलं होतं. ती खूप खुश होती की आपलं वजन थोडं तरी कमी झालं आहे. तितक्यातच तिला उलटी झाली. म्हणजेच आपल्याला दिवस गेले, आपण रितेशच्या मुलाची आई होणार आहोत. डबल खुशी तिला मिळाली होती. ती खूप उत्साही होती की आता आपण या दोन दोन खुशखबरी आपल्या नवऱ्याला सांगू आणि तो खूप आनंदी होईल. पण तसं काहीच घडलं नाही. ती जेव्हा ते सांगण्यासाठी खाली आली तेव्हा तिच्या नवऱ्याच्या आणि सासूच्या तिनं गप्पा ऐकल्या. तिचा नवरा बोलत होता, आई आता बस झालं, मी नीताकडे जातोय रात्री आज. सासू बोलत होती, तुला सांगितलं ना आधी तिला प्रेग्नेंट कर म्हणून, मग मी पुढे सांभाळून घेईल. लगेच नवरा पुढे बोलतो, आई तुझ्या सांगण्यावरून त्या जाड्या म्हशीजवळ मी जातो तर खरं, पण कसं जातो कसं झोपतो माझी मला माहिती. तुला नाही माहिती, इतकं ड्रिंक करून पण मला तिच्याजवळ जायची इच्छासुद्धा होत नाही. जाऊ दे ना आई, सोडून दे तिला. नको आपल्याला हे घर आणि नको त्यांचा पैसा. मी नाही राहू शकत तिच्यासोबत. माझं प्रेमच नाही तिच्यावर. आयुष्यभर काय जगू तिच्यासोबत. लोक हसत असतात मला, काय बायको करून आणली असं म्हणतात. बस झालं आता, मी नाही सहन करू शकत. तेव्हा सासू बोलते, तू शांत हो, मी आहे ना. तसं पण महिन्यात काय ती वजन कमू कमी करू शकणार आहे का? मग तिला हे घर सोडावंच लागेल. त्यात तू तिला प्रेग्नेंट केलं तर आपलं आपलं बाळ आपण घेऊन येऊ.
तिचं होऊ दे तिकडे काही पण, मग कर लग्न तू त्या नीतासोबत, माझी काहीही हरकत नाही. इकडे मात्र रचनाच्या पायाखालची जमीन सरकली सगळं ऐकून. तिला तर विश्वासच बसत नव्हता. त्यांचं बोलणं सुरूच होतं, पण पुढे काहीच न ऐकता ती किचनमध्ये आली. फ्रीज उघडला, मिठाई काढली आणि रागातच ती खाऊ लागली. आपण दहा किलो वजन कमी केले, आपण गरोदर आहोत, हे सगळं काही ती विसरली. तिला फक्त नवऱ्यानं आपल्याला धोका दिलाय, सासू काय बोलली, लहानपण आपलं कसं गेलं, आई सारखं खाण्यावरून कसं बोलायची, हेच सगळं काही येत होतं. जसं जसं तिच्या डोळ्यासमोर त्या गोष्टी येत गेल्या तशा तशा तिनं खायचा स्पीडही वाढवला. तितक्यातच नवरा बाहेर आला. तिला असं ओव्हर खाताना बघून तो खूपच चिडला आणि तिच्याजवळ येऊन तिला वाटेल ते बोलू लागला. तिच्या तोंडात मिठाई बळजबरीने कोंबवू लागला. खा खा, अजून खा, अजून जाड हो, तुला काय त्याचं, तुला तर मला झेलायचं आता, खा तू खा. रागातच तो तिथून जायला लागला. पण आज मात्र साधी भोळी रचना ती रचना राहिलीच नव्हती. तिच्यातील सगळं कंट्रोल आज संपलं होतं. तिला पण कळत नव्हतं ती काय करत आहे. आता तिने मात्र शेजारी असलेला खलबत्ता उचलला आणि कुठलाच विचार न करता त्याच्या डोक्यात टाकला आणि परत येऊन आपलं आपलं खाऊ लागली. तिच्याकडून खूप मोठा अपराध घडला, पण आता तिला त्याचं काहीच नव्हतं. त्याची आई पळतच बाहेर तिथे आली. आपल्या मुलाला असं बघून ती रडू लागली. रचनाने तर आधीच तिच्या आईबाबाला आणि पोलिसांना फोन करून दिला होता की तिच्या हातून तिच्या नवऱ्याचा मृत्यू होणार आहे म्हणून. म्हणून पोलीस पण तिथे पोहोचले होते आणि तिचे आईबाबा पण. रचना काय केलंस? तिची आई रागवतच होती, बोलत होती. पण आज त्या रचनाच्या चेहऱ्यावर काहीच दिसत नव्हतं. हसत ती तिच्या बाबाकडे गेली. मी आई होणार बाबा, मी वजन कमी केलं सांगू लागली, पण मला हे बाळ नकोय, माझ्यासारखी हाल माझ्या बाळाची नको, म्हणून ती रडू लागली. कदाचित आता तिचं मानसिक संतुलन बिघडलं होतं, म्हणून पोलिसांनी तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. रचना शांत झाली होती. रचना बरोबर पोलिसांनी तिच्या सासूला पण अरेस्ट केलं होतं. आपल्या मुलीची काय हाल झाली बघून तिची आई रडत होती. म्हणून मी लहानपणापासून तिला खाण्यापासून दूर ठेवत होते की माझी मुलगी माझ्यासारखी होऊ नये, पण जे व्हायचं तेच झालं. रचना गुन्हा करून बसली होती. मित्रांनो, या गोष्टीचं तात्पर्य, मुलांना खूप धाकात नका ठेवू आपल्या. हेच का इतकंच खा, जाड झाली, लग्न कोण करेल? कारण लहानपणापासून ते ऐकून ऐकून त्यांना ती सवय होते आणि तुमच्या बोलण्याचं ते मनावरच घेत नाहीत. आई बोलते ना समोर खाल्लं तर मग चोरून खाऊ, कुणाला कळणार नाही, अशी त्यांची मनस्थिती होते. आणि लग्न बाजार नसतो. मुलगी आवडली तर लग्न करा, तिच्या मनासोबत खेळू नका, तिचे जीवन बरबाद करू नका. जाड असणं काही गुन्हा नसतो. प्रेमाने बोला.
समजावून सांगा, वजन कमी नक्कीच होतं. परत एक रचना तयार करू नका. चला तर मग, स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, कॉमेंट करून नक्की सांगा की चूक नक्की कुणाची. धन्यवाद.